नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण चमचमीत छोले मसाला आणि त्यासोबत खाण्यासाठी टम्म फुगलेल्या व अजिबात तेलकट न होणाऱ्या पुऱ्या कशा बनवायच्या याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी 1 कप छोले रात्रभर भिजवून घेतलेले आहे. 7-8 तास तरी हे छोले छान भिजवून घ्यायचे. आता हे कुकरमध्ये शिजवायचे आहे आपल्याला. तर छोले इथे कुकरमध्ये टाकून घेतले, सोबतच पाणी टाकलेलं आहे. 1 ग्लास पाणी इथे मी टाकून घेतलं. त्यानंतर काही खडे मसाले टाकायचे आहे. 2 मोठी विलायची, 1 दालचिनीचा तुकडा, 1 तेजपान टाकलेला आहे. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे छोल्याला चव छान येते. आणि एक छोट्या आकाराचा बटाटा इथे टाकून घेतलेला आहे. आपण जेव्हा याला रस्सा करू तेव्हा बटाट्याचा छान घट्टपणा यामध्ये उतरेल. आता कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवरती ठेवायचा आणि 6 ते 7 शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण छोल्यासाठी मसाला भाजून घेऊया. त्यासाठी 2 टेबलस्पून तेल कढईमध्ये गरम करून घेतलं. त्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे टाकून घेतलेले आहे. थोडे मोठेच कापलेले आहे कांदे, इथे बघू शकता तुम्ही. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे आपल्याला, खूप जास्त लाल वगैरे करायचा नाहीये. कांदा थोडासा नरम झाला की त्यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि मिरची टाकायची आहे. तर इथे 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हे सगळं टाकल्यानंतर याला थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. तर 2 मीडियम आकाराचे टोमॅटो इथे मी घेतलेले आहे, ते सुद्धा इथे टाकले आहे. त्यासोबत थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हा जो सगळा मसाला आहे जो आपण इथे वापरलेला आहे, हा कच्चा न वापरता थोडासा याला तेलामध्ये इथे परतून घेतलेला आहे. खूप जास्त मसाले इथे लाल करायचे नाहीये कुठलेच, थोडंसं याला परतून घ्यायचं आहे अगदी 2 मिनिटं. गॅस इथे मीडियमच आहे. बघा कांदा टोमॅटो सगळं सॉफ्ट झालेलं आहे, छान व्यवस्थित परतून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा मसाला थंड करून घ्यायचा आहे. मसाला थंड होतो आहे तोपर्यंत पुऱ्यांसाठीचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी 2 कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासोबतच इथे पाव कप रवा घ्यायचा आहे. रवा टाकल्यामुळे पुऱ्या अजिबात तेलकट होणार नाही. त्यासोबतच चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. 1 चमचा पिठी साखर टाकून घेते आहे. पिठी साखरेमुळे पुऱ्यांना रंग छान येतो आणि चवीला सुद्धा त्या छान लागतात. आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. पुऱ्यासाठीचं पीठ जे आहे ते घट्टच भिजवायचं. पीठ जर खूप सैलसर भिजवलं तर पुऱ्या तेलकट होऊ शकतात, त्यामुळे पाण्याचा अंदाज घेत घेत पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. बघा इथे अशा पद्धतीचं घट्टसर हे पुऱ्यांचं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे 10 मिनिटं तरी याला आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर यावरती झाकण ठेवून 10 मिनिटं याला बाजूला ठेवून देऊया. आता एवढ्या वेळामध्ये कुकरच्या शिट्ट्या झाल्या आणि कुकर छान थंड झालेला आहे. तर छोले आपण बघून घेऊया. तर इथे बघू शकता छोले जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. याच्या 6-7 शिट्ट्या मी केल्या होत्या.
आता यातले जे खडे मसाले आहे याचा जो फ्लेवर आहे तो यामध्ये छान उतरलेला आहे, याचं काम झालेलं आहे. याला बाहेर काढून घ्यायचं आणि हे जे बटाटे आहे मी यामध्येच मॅश करून घेते, म्हणजे रस्सा जेव्हा आपण याला बनवू त्याला छान घट्टपणा येईल. तुम्ही जर इथे बटाटा वापरत नसाल तर थोडेसे छोले घ्यायचे आणि तेच मिक्सरवरती बारीक करून आपल्याला भाजीमध्ये टाकायचे आहे, त्याने सुद्धा रस्स्याला छान घट्टपणा येतो. छोले शिजलेले आहे, जो मसाला आपण वाटला होता तो छान थंड झालेला आहे, त्याला सुद्धा वाटून घेऊया. पाणी न टाकता हा मसाला इथे मी वाटून घेतलेला आहे, अगदी बारीक वाटायचा आहे. लगेचच आपण छोले बनवून घेऊया. तर कुकरमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल गरम करून घेते आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. जो मगाशी आपण मसाला वाटला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता हा जो मसाला आहे हा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, याला तेल सुटतपर्यंत. तर मसाल्यामध्ये खूप जास्त खडे मसाले वगैरे आपण इथे वापरलेले नाही आहे, अगदी साधी सोपी आपण छोलेची भाजी बनवतो आहे. बघा 5-6 मिनिटं हा मसाला मीडियम गॅसवरती छान मी परतून घेतला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता याला साईडने छान तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये जे कोरडे मसाले आहे ते टाकायचे आहे. तर 2 चमचे इथे मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे, तुम्ही चवीनुसार तिखटाचा वापर करा. चवीनुसार मीठ टाकलं आहे, म्हणजे 1 चमचा जवळपास मीठ टाकलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचा धने पावडर टाकलेला आहे आणि थोडीशी कसुरी मेथी हातावरतीच अशी बारीक करून टाकली आहे आणि 1 मोठा चमचा इथे मी छोले मसाला वापरलेला आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित परतून घ्यायचे आहे सगळे कोरडे मसाले. आणि त्यानंतर यामध्ये मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. आता हा जो मसाला आहे हा पाणी टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा याला तेल सुटतपर्यंत हा परतून घ्यायचा आहे. आता मसाला इथे छान परतून झालेला आहे, याला छान तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता जे छोले आपण शिजवून घेतले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे तुम्हाला ही जी भाजी आहे याची ग्रेव्ही किती पातळ करायची आहे, किती घट्ट करायची आहे त्यानुसार इथे पाणी टाकू शकता. मी अगदी अर्धा कपच पाणी यामध्ये टाकून घेते आहे, कारण पुऱ्यांबरोबर ही भाजी खायची आहे, त्यामुळे खूप जास्त पातळ रस्सा चांगला वाटणार नाही, त्यामुळे पाण्याचं प्रमाण इथे कमीच ठेवलेलं आहे. तुम्ही यासोबत भात वगैरे बनवत असाल तर थोडासा पातळ इथे रस्सा करू शकता. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता इथे भाजी आपल्याला 5 मिनिटं फक्त शिजवून घ्यायची आहे. तर मीडियम गॅसवरती 5 मिनिटं ही भाजी शिजवून घेते. बघा इथे 5 मिनिटं झालेले आहे, भाजी छान शिजलेली आहे. छोले आपण पहिलेच व्यवस्थित शिजवले होते, छान शिजले होते, त्यामुळे इथे भाजी शिजायला खूप जास्त वेळ लागणार नाही.
भाजीला 1-2 उकळ्या आल्या की गॅस बंद करायचा आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. भाजीचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे आणि अगदी झटपट आपली छोलेची चमचमीत भाजी तयार झालेली आहे. आता आपण यासोबत खाण्यासाठी पुऱ्या बनवून घेऊया. पिठाला मुरण्यासाठी इथे 10 मिनिटं झालेली आहे. एकदा पुन्हा हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि आता यातला एक छोटासा गोळा मी घेते आहे आणि पुरी लाटून घेते. तर तुम्हाला किती मोठी किंवा छोटी पुरी करायची आहे त्यानुसार तुम्ही पुऱ्या बनवू शकता. मी इथे मीडियम आकाराचीच पुरी बनवते आहे. तर इथे पोळपाटाला आणि बेलण्याला तेल लावून घेतलेलं आहे. पुरी लाटताना तेलाचाच वापर करायचा. पीठ लावून जर पुऱ्या लाटल्या तर नंतर आपण जेव्हा पुऱ्या तळू तर ते पीठ जे आहे ते तेलामध्ये उतरेल आणि तेल खराब होईल. तर बघा इथे मीडियम आकाराची आणि थोडीशी मध्यम जाडीची पुरी इथे मी लाटून घेतलेली आहे. आता एक पुरी इथे लाटलेली आहे, पुन्हा एक पुरी लाटून घेते आणि याच पद्धतीने 5-6 पुऱ्या इथे मी लाटून घेते आहे. बघा दुसरी सुद्धा पुरी लाटून घेतलेली आहे आणि 5-6 पुऱ्या अशाच पद्धतीने मी इथे करून घेतलेल्या आहे. आता लगेचच आपण पुऱ्या तळून घेऊया. कढईमध्ये तेल पहिलेच गरम करायला ठेवलेलं होतं. पुऱ्या तळण्यासाठी तेल जे आहे ते छान कडकडीतच गरम असायला हवं आणि मोठ्या गॅसवरतीच पुऱ्या ज्या आहेत ते तळून घ्यायच्या. पुऱ्या तळताना गॅस जर खूप लहान ठेवला तर तरीसुद्धा पुऱ्या तेलकट होऊ शकतात. खालच्या बाजूने व्यवस्थित पुरी तळून घ्यायची आहे. झाराच्या साहाय्याने अशा पद्धतीने दाब देत पुरी छान फुलवून घ्यायची आणि दोन्ही साईडने लालसर रंग येईपर्यंत पुरी तळून घ्यायची आहे. यामध्ये आपण साखर वापरली आहे त्यामुळे पुऱ्यांचा रंग बघू शकता किती छान आला आहे. दुसरी सुद्धा पुरी इथे मी तळून दाखवते आहे. पुरी तेलामध्ये टाकल्यानंतर झाराच्या साहाय्याने अशा पद्धतीने दाब देत पुरी जी आहे ती छान फुलवून घ्यायची आणि खालच्या साईडने पुरी थोडीशी लालसर रंगावरती तळून झाली की पुरी पलटवून घ्यायची आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा ही पुरी छान लालसर रंगावरती तळून घ्यायची आहे. पुऱ्या इथे तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेल्या नाहीये आणि या ज्या पुऱ्या आहे या अगदी 2-3 तास जरी तुम्ही ठेवल्या तरी सुद्धा अशाच टम्म फुगलेल्या राहतात. आता आपली छोलेची भाजी तयार आहे, पुऱ्या सुद्धा तयार आहे. आता आपण सर्व करून घेऊया. आता इथे एका बाउलमध्ये मी छोले सर्व करून घेतलेले आहे, त्यानंतर पुऱ्या इथे ठेवलेल्या आहे. आता या ज्या छोले आणि पुरी आहे हे सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता किंवा घरगुती छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी सुद्धा या दोन्ही रेसिपीज तुम्हाला नक्कीच बनवता येतील. विशेष म्हणजे या ज्या पुऱ्या आहे या अजिबात तेलकट होत नाही. अगदी 2-3 तास सुद्धा या अशाच टम्म फुगलेल्या राहतात. थंड झाल्यावर सुद्धा खायला खूप छान लागतात. तर एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कशा वाटल्या तुम्हाला या दोन्ही रेसिपीज मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.